इंदूरमधलं एक जोडपं लग्नानंतर हनीमूनसाठी म्हणून ईशान्य भारतातल्या मेघालयमध्ये जातं. तिथे काही दिवस मजा केल्यानंतर दोघेही गायब होतात. नंतर पतीचा मृतदेह सापडतो, पण पत्नीचं काय झालं त्याचा काहीच पत्ता लागत नाहीये. मेघालयातल्या दऱ्याखोऱ्यात पोलीस बेपत्ता झालेल्या सोनमचा शोध घेतात, पण काहीच सुगावा लागत नाहीये. त्यातच सोनमबद्दलचा एक नवा अँगल समोर आलाय. पाहुयात सोनम आणि राज रघुवंशींचं मेघालयमध्ये नेमकं काय झालंय.
राजा रघुवंशी आणि त्याची पत्नी सोनम यांचं नेमकं काय झालं याबद्दलचं गूढ दिवसेंदिवस वाढत चाललंय. इंदूरमधलं नवविवाहित जोडपं राजा रघुवंशी आणि सोनम हनीमूनसाठी मेघालयात गेले होते. 23 मेला दोघांशीही संपर्क होत नव्हता. कुटुंबियांना राजा आणि सोनमचा कुठलाही ठाव ठिकाणा सापडत नसल्यानं त्यांचा शोध सुरू झाला. 22 मेला दोघं जण मेघालयातल्या शिपारा होमस्टेमध्ये राहिले होते. त्या होमस्टेमधलं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. त्यामध्ये राजा आणि सोनम दोघेही शिपारा होमस्टेमध्ये एका काउंटरवरून जाताना दिसतायत. दोघांनी मेघालयामध्ये फिरण्यासाठी एक स्कूटी भाड्यानं घेतली होती. त्या स्कूटीवरून येतानाही सोनम आणि राजा सीसीटीव्हीमध्ये दिसले आहेत. मात्र त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 23 मे पासून दोघेही बेपत्ता झालेत. राजाची हत्या झाल्याचं समोर आलंय, मात्र सोनमचं काय झालं याचं उत्तर अजूनही तपास यंत्रणांना सापडलेलं नाहीये. अशातच मावलाखियात भागातल्या एका टुरिस्ट गाईडनं राजा आणि सोनमबद्दल नवी माहिती दिली आहे. त्या गाईडच्या दाव्यानुसार 23 मेला राजा आणि सोनम या दोघांनाही त्या गाईडनं मेघालयमधल्या मावलाखिया भागात पाहिलं. त्यावेळेस सोनम आणि राजाबरोबर आणखी 3 पुरुष होते. हे पाचही जण ट्रेकिंग करत होते. राजासह चौघे जण एकत्र वर चढत होते, तर सोनम त्यांच्या पाठीमागून चढत होती. ते सगळे हिंदीमध्ये बोलत होते. त्यानंतर राजा आणि सोनमला कुणीही एकत्र पाहिलं नाहीये. राजा आणि सोनमचा युद्ध पातळीवर शोध घेतला जात होता. मात्र 23 मे ते 2 जून तब्बल 10 दिवस काहीही हाती लागलं नाहीये. 2 जूनला मेघालयमधल्या सोहरा भागात एका धबधब्याजवळच्या दरीत राजाचा मृतदेह सापडला. राजाची सोन्याची चेन आणि अंगठी गायब होती. त्यानंतर 2 दिवसांनी माकमा गावात सोनमचा रेनकोट मिळाला. मात्र पुढे सोनमचं काय झालं हे अजूनही कळू शकलं नाहीये. सोनमचं काय झालं याबद्दल तिच्या आई-वडिलांनी एक धक्कादायक संशय व्यक्त केलाय. बांगलादेशमधून मानवी तस्करी केली जाते आणि त्याच कटातून सोनमचं अपहरण झाल्याचा संशय तिच्या कुटुंबियांना आहे.
बांग्लादेश बॉर्डर पार हो सकती है सोनम। सोनम भारत में ही है, जहाँ तक है, जहाँ तक वो वहीं पे ही है। मगर ये क्या है कि जो लोगों ने उसको किडनैप कर रखा है, बच्ची को किडनैप करके कहीं जंगल में उसको आउट एरिया में रख रखा है। हो सकता है सिटी में भी रख रखा हो। अब ये तो वहाँ की पुलिस जांच करती है चीज़ की, वहाँ की पुलिस तो जरा सी भी सहयोग नहीं कर रही।
इकडे राजा रघुवंशीच्या कुटुंबावरही दुःखाचा डोंगर कोसळलाय. राजाच्या कुटुंबियांनी या प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणी केली आहे.
सरकार से ये गुना मैं बोलूँगा कि मेरा बच्चा को नक्सलियों ने मार डाला और वो पर्यटक का नाम पर धब्बा है।
आपने ये भी मांग की थी कि राजा और सोनम।
सीबीआई वहाँ लगा, इतनी सीबीआई लाया कि मेरी बहू भी ढूंढ कर ला के दे।
यदि वो सेना उस टाइम मेरी मांग को कभी एक्सेप्ट करते तो आज शायद मेरा भाई जिंदा होता। अब वो तो नहीं रहा, लेकिन मैं चाहता कि अब इस जो भाई के साथ अन्याय हुआ है तो मुझे सीबीआई दी जाए। मैं राज्य सरकार, केंद्र सरकार से मेरी एक ही मांग है कि मुझे सीबीआई दी जाए।
सोनम आणि राजा दोघेच हनीमूनला गेले होते. मग त्यांच्याबरोबर आणखी 3 लोक कोण होते याचाही शोध सुरू आहे. इंदूरमधलं एक जोडपं हनीमूनसाठी म्हणून फिरायला मेघालयात जातं. मेघालयसारख्या पर्यटनासाठी प्रसिद्ध आणि शांत अशा राज्यात गायब होतं. त्यातही राजाला कोणीतरी मारून टाकलंय आणि सोनमचा अजूनही पत्ता नाही. हे सगळ्याच यंत्रणांचं अपयश अधोरेखित करणार आहे. आणि म्हणूनच सोनम आणि राजा या दोघांसोबत नेमकं काय घडलं या प्रश्नाचं उत्तर तातडीनं समोर येणं गरजेचं आहे. Bureau report, NDTV Marathi.